नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलला. उन्हाचा पारा वाढत आहे, त्यासोबतच आता थंड पाण्याची आवश्यकता प्रत्येकाच्या शरीराला गरजेची आहे. त्याचेच निमित्त साधून आता उन्हाळ्यामध्ये आपल्याला लागणारे थंड पाण्याचे जार आणि त्यासोबतच साधे जार आणि थंड बॉटल्स असं विविध प्रकारचे वस्तू आपल्याला होलसेल बाजारभावामध्ये इथं मिळणार आहेत. तर आपण आज आलेलो आहे राजीव गांधी चौक ते बस चौक मार्गे जाणारा रिंग रोड ह्या मध्य मध्यभागी ठिकाणी आहे. आणि येथे आहे, आपण माझ्या साईडला बघू शकता, इकडे दाखवा, हे जे के ट्रेडर्स, जे की इथं थंड पाण्याच्या झारचं लातूरमधलं सर्वात मोठं शॉप आणि होलसेल मार्केटच्या रेटनं आपल्याला इथं भेटणारे सगळे झार इथं उपलब्ध आहेत. तर आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्यासाठी व्यवसायासाठी पण तुम्ही इथून झार खरेदी करू शकता, घरगुती वापरासाठी पण.
बरं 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 आराम करायचा
तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असे विविध प्रकारचे व्हिडिओ आपल्या कामाचे आमच्या यूट्यूब चॅनलवर पाहायचं असेल तर आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. धन्यवाद. तर चला तर आतमध्ये जाऊ आणि सर्व गोष्टी आपल्या सविस्तर समजून घेऊ. तर हे बघू शकता, हे आपले थंड पाण्याचे झार, हे सगळं भरलेलं आहे खाल्ला फ्लोअर. आणि हे साधं झारचं पूर्ण असं या गोडाऊनला एकदम असं फुल स्टॉकमध्ये इथं अवेलेबल आहे. आता उन्हाळ्याचा इथं फुल गर्दी असते, रशनुसार त्यांनी माल पहिलंच याची सुविधा करून ठेवलेली आहे. ग्राहकांना याची गैरसोय होणार नाही ह्याची त्यांनी काळजी. हे पाहू शकता, टोटल इथं झारचे विविध प्रकारचे व्हरायटीज आपल्याला मिळणार आहेत. मित्रांनो, आपण आत्ताच तुम्हाला ह्या सर्व शोरूमचे डिटेल्स सगळे काही आपण शूटमध्ये दाखवलेलं आहे. आता त्या अनुषंगाने आपण सिलेक्टेड पीस काही बाजूला काढलेले आहेत आणि तेच आपण मालकाच्या तोंडून सगळे ह्याच्या प्राईज आणि विशेषतः क्वालिटी मटेरियल कसं आहे, काही नाही याचे युजेस कसे आहेत, हे सर्व काही आपण त्यांच्या तोंडून ऐकून घेऊ. या तर मग चला चला हे सर्व काही वस्तू आपल्या ह्या शोरूममध्ये मिळणार आहे. आपण सर्व इथं एक एक पीस आपण इथं काढ काढलेले आहेत वरती. तर हे आता भैया काय आपल्या आता समोर येणार नाहीत, तर बॅकग्राऊंडना त्यांनी भैया बोलतील. तर मी एक एक पीस इथं सिलेक्ट करतो, त्यांनी आपल्याला माहिती देतील सगळं. तर सुरुवातीला भैया हे आपण जेवढं काही आपल्याकडे अवेलेबल आहे ते सर्व आपण हे डिस्प्लेला लावलेलं आहे का इथं आता?
हा हो, जे जे आता रोज रुटीन
सुरुवात करू आता हे ह्याच्यापासून. हे आपलं किती लिटरचं आहे भाई?
हे पाच लिटरचं जार आहे, कुलिंग जार.
अच्छा, कुलिंग जार, ह्याच्यात पाणी थंड राहणार आहे.
हे आपल्याला पाणी थंड राहणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ट्रॅव्हलिंगसाठी वगैरे, गाडीमध्ये वगैरे घेऊन जाण्यासाठी, ऑफिसमध्ये वगैरेसाठी, आता या उन्हाळ्यामध्ये वगैरे त्याची मागणी खूप असते.
अच्छा अच्छा, आता ह्याची वगैरे प्राइस वगैरे काही एकदम होलसेल रेटमध्ये मिळणार?
प्राईस त्याची आपल्याकडे लहानमध्ये दोनशे रुपयापासून प्राईस स्टार्ट आहे लहान जारमध्ये.
अच्छा अच्छा
त्यामध्ये नंतर पाच लिटर आहे, सहा लिटरपासून नंतर सात लिटर, आठ लिटर, दहा लिटर असे टोटल आपल्याकडे स्टार्टिंग आहे.
अच्छा, हे दोनशे रुपयापासून ह्याच्या प्राइस चालू आहेत. अच्छा, आणि हे काय भाई?
हे पण कुलिंग जारच आहे.
अच्छा, का टिफिन आहे?
ते जरा युनिक बॉडीमध्ये ते नाही नाही कुलिंग जारमध्येच आहे ते.
जार आहे. अच्छा अच्छा अच्छा,
अनब्रेकेबल बॉडी आहे त्याची. हां, हे ट्रॅव्हलिंगसाठी वगैरे हे पण जास्त त्याचा वापर होतो.
यूज. अच्छा, याची डिमांड आहे आपल्याकडे.
भरपूर भरपूर डिमांड.
अच्छा, त्यासोबतच हे पाच लिटरचं आहे का दो सहा लिटरचं आहे?
सहा लिटर, सहा लिटरमध्ये.
हे पण बघू शकता, हे पण व्हरायटी आहे एक विशेषतः.
हां, कुलिंग जारमध्येच आहे हे पण.
सगळे कुलिंग जारचे, आता सगळे कुलिंगच आहेत का जार?
हो, त्याच्यानंतर
अच्छा, हे मिनी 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 जार थोडक्यात आपण पिकनिकसाठी इकडे तिकडं हा गिफ्ट द्यायचं कोणाला तर त्यासाठी एक पण यूज करू शकतो हे. त्यासोबत हे सर्व व्हरायटीज आपल्या कुलिंग जार्स आहेत मध्ये पडणार.
मध्ये भेटून जाईल आपल्याला. हे आता तुम्ही जेवढे व्हरायटी आता तिथं आपण डिस्प्लेला लावलेले आहेत, त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त त्याची सगळ्या वस्तूंची मागणी आपल्याला ह्या आता सध्या लग्नाचे सीझन चालू आहे, त्याच्यामध्ये गिफ्ट देण्यासाठी वगैरे भरपूर त्याची मागणी आहे आपल्याला.
अच्छा अच्छा, चालू झालेत. हा, अच्छा, आपल्याकडून येऊन घेऊन जातात लोक.
हो, गिफ्ट देण्यासाठी वगैरे, रिटर्न गिफ्ट देण्यासाठी वगैरे याची भरपूर प्रमाणात मागणी आहे.
अच्छा, हा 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 हे दहा ते बारा कंपन्या इथं आपल्याला अवेलेबल आहेत त्या शोरूमवरती. आणि त्यासोबतच ह्यांचा होम प्रोडक्शन हे जे के सप्लाय म्हणजे हे जे जे केचं जे आपल्याला लोगो दिसतोय हे त्यांचा स्वतःचा ब्रँड आहे.
ब्रँड
आणि त्याच्यामध्ये तीस ते पस्तीस कलर आपल्याला इथं अवेलेबल आहेत. आपल्या चॉईसनुसार इथं कलर आपल्याला इथं मिळून जातील जारबद्दल.
आपलं हे जे आपलं स्वतःचं जे ब्रँड आहे त्याला बाकी कंपन्यापेक्षा आपण युनिक बनवलेलं आहे.
हम्म. हां हां,
त्यामध्ये त्याची डिझाईन आली, नंतर प्लास्टिक मटेरियलची क्वालिटी वगैरे आली, त्यामध्ये जे थर्मास यूज केले आपण त्याची सुद्धा क्वालिटी वगैरे बाकी याच्यापेक्षा बेटर आहे.
अच्छा, म्हणजे हां हां हम्म
त्याच्यामुळे कस्टमरला कुलिंग कॅपॅसिटी वगैरे बाकी कंपन्यांपेक्षा आपली जास्त आहे.
हम्म आपण एक सॅम्पल बघू शकतो का जे केचं?
त्यामध्ये हो, हां,
म्हणजे कसं आहे ग्राहकांना बी तुम्ही आता प्रोडक्शन केलेलं आहे त्याच्यातलं डिफरन्स कळेल ना, ऑदर आणि तुमच्यामध्ये काय फरक आहे.
बरोबर. हां,
तर हे आपण एक खोलून पाहू, एक खोलून बघू शकता.
हे तुम्ही बघू शकता, हे ऑदर कंपनी
हे ह्यांचं होम प्रोडक्शन आहे, ह्यांनी स्वतः केलेलं आहे. ह्याची क्वालिटी
वगैरे, ऑदर कंपनीचं इनर वगैरे जे असतं त्याच्यामध्ये आपल्यामध्ये तुम्हाला डिफरन्स दिसेल इथं.
हां हो का, बघू शकता. हे थोडंसं पातळ लेअर दिसते मधली तुम्हाला,
हां, त्यामध्ये
आणि हो का हे आतमध्ये बघा हे किती जड आहे. हे ह्यांचं प्रोडक्शन आहे आणि हे अदर कंपनीचं आहे. डिफरन्स बघू शकता.
त्यात आणखीन डिफरन्स म्हणला तर आपण आपले डिझाईनचे वगैरे आला, बाकी सगळ्या नवीन जी कंपनी आहे त्याचीच बाकीची डिझाईन वगैरे अशी येते.
हां
आपली डिझाईन थोडी युनिक आहे.
हां हो,
त्याचं रिझन म्हणजे कस्टमरला वगैरे जे वॉटर प्लांटसाठी वगैरे जे जार वापरतात त्याच्यामध्ये जे घाण वगैरे बसते या डिझाईनमध्ये, हे लहान साईजची डिझाईन येते.
सॅटिस्फॅक्शन. अच्छा अच्छा, हां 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 हां, अच्छा, ते साफ पण लवकर होईल.
आपली थोडी युनिक डिझाईन दिलेली आहे. त्याचं रिझन म्हणजे कस्टमरला हो साफ वगैरे करायला इझी जाईल.
डस्ट क्लीन लवकर होईल.
हो,
बघू शकता एकदम मजबूत असं हे झार आहे.
हे आपल्याला जार काय प्राइस मध्ये बसेल भैया एक?
त्याची प्राईस सध्या आता कसं होतंय, स्टार्टिंग माझ्याकडे मोठ्या जारमध्ये कमीत कमी स्टार्टिंग चारशे रुपयापासून स्टार्ट आहे.
अच्छा,
चारशे रुपयापासून ते सातशे रुपयापर्यंत त्याच्यामध्ये व्हरायटी आहेत.
आपल्याकडं.
हां, त्यामध्ये
अच्छा, मग तुमच्या चॉईसनुसार तुम्हाला जे पसंत पडेल तुम्ही घेऊ शकता.
हां
चारशे रुपयापासून इथं सुरुवात आहे झारचं, सातशे आठशे रुपयेपर्यंत ह्याचं प्राइस जाऊ शकते.
आहेत.
अच्छा, अंदाजे किंमत काय आहे भैया?
त्याची शंभर रुपयापासून स्टार्ट होते आपल्याकडे, शंभर रुपयापासून दोनशे रुपयापर्यंत त्याच्यामध्ये व्हरायटी भेटतील तुम्हाला.
अच्छा अच्छा, बघू शकताय सहा घंटे पाणी आपलं थंड राहणार.
हां, एक लिटर.
एकदा जर तुम्ही बॉटल भरली तर सहा घंटे निश्चिंत राहायचं. तर बघू शकता होलसेल रेट आहे, बिंदास्त या खरेदी करा. तर बघू चला, हे भैया हे, हे पण तेच आहे का बॉटल?
हां, त्याच व्हरायटीमध्ये तुम्हाला एक लिटरमध्ये पण अवेलेबल आहे.
अच्छा, हे प्लास्टिकमध्येच आहे ना भैया?
हो, फायबर क्वालिटीमध्ये ते एकदम वर्जिन वगैरे प्लास्टिक येईल त्याचं पण.
चालतं. हे किती लिटरचं आहे म्हणलं?
ते दोन लिटर आहे.
दोन लिटरचं आहे आणि हे एक लिटरचं आहे.
हां, ते एक लिटर, एक लिटर
मध्ये स्टील आहे, हे प्लास्टिक नाही. बाहेरून प्लास्टिक दिसतंय आपल्याला, पण मध्ये हे इनर स्टील आहे. हे एक लिटरची आहे ना भैया बॉटल?
नाही, नऊशे एम एल.
नऊशे एम एलचे. ह्याचं पण ह्या प्राइस आसपास ह्या रेंजमध्ये असेल.
हां, त्याची दोनशेच्या प्लस येईल प्राईस.
अच्छा, हे थोडंसं जरा स्टील ह्याच्यामध्ये प्रोडक्ट असणार.
हां, त्याची मार्केट प्राईस पाचशे रुपये आहे एम आर पी.
अच्छा,
ते तुम्हाला माझ्याकडे फिफ्टी पर्सेंट ऑफमध्ये भेटून जाईल.
बघू शकता इथं बघा अर्ध्याच्या वर किंमत इथं इथं रिड्यूस झालेली आहे. तर आपल्याला हे दिसत आहे खुल्लं झार, त्यासोबत हे काही हंडी पण आहे, डिस्पेन्सर थोडक्यात, बरोबर ना भैया?
बरोबर.
तर हो का हे यांच्याकडे हे पण मिळतं. त्याच्यासोबत तुम्ही घेऊन हे झार असं टाकल्यानंतर हे पाणी हलवून घेऊन दिवसभर यूज करू शकता. हे काय प्राइस आलं भैया यांच्यात? किती प्रकार आहे त्याच्यात? का एकच प्रकार आहे?
त्याच्यामध्ये आपल्याकडे दोन ते तीन प्रकार भेटतील आपल्याकडे.
अच्छा, हे थोडंसं जास्त जाड दिसतंय, ह्याची क्वालिटी.
हा, हेवी क्वालिटीमध्ये असते. याच्यामध्ये भरपूर टाईपचे बॉटल येत असतात, त्याच्यामध्ये वेटमध्ये वगैरे फरक असते. हां, त्याच्यामध्ये हा हे हेवी क्वालिटीमध्ये भेटून जाईल तुम्हाला.
हा, हे जाड आहे. अच्छा, आता कितीपासून कितीपर्यंत असते त्याच्या प्राइस अंदाजे?
त्याची प्राईस एकशे वीस रुपयापासून स्टार्ट होते.
अच्छा, चांगल्यातल्या चांगल्यामध्ये.
हां, ते दीडशे रुपये, एकशे साठ रुपयापर्यंत. हां, व्हरायटी बघून रेट असतात त्याच्यामध्ये.
ओके, बघू शकता हे खुले झार पण भेटते. हे काय भैया, आपण तुम्ही झारमध्ये हे जे घातलेलं आहे,
हे आपल्याला बॉटल वगैरे क्लीन करण्यासाठी, बॉटलमध्ये कसं होते, हो, बॉटल वगैरे क्लीन करण्यासाठी आपल्याला बॉटल वा यूज करून वगैरे मध्ये जे पाण्याचे डाग वगैरे पडतात ते टोटल आपल्याला क्लीन करण्यासाठी वगैरे त्याचा वापर होतो.
अच्छा अच्छा, हे क्लीन ब्रश आहे थोडंसं लांब झाल्यानंतर. हा हा, हे आपण यूज करू शकतो याला.
हा,
हा, जास्त करून हे ज्यांचं फर्म आहे त्यांना जास्त यूज होणार आहे ना, तर आपण घरगुती करू शकतो.
हो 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 वॉटर प्लांटवर जास्त वगैरे यूज होतो.
हा हा, जे पाण्याचे झारचं वगैरे प्लांट वगैरे चालवते त्यांच्यासाठी.
हा
आणि हे खाल्लं काय प्रकार आहे भाई? हे जे
हा बॉटलला जास्त करून तर बॉटलची म्हणजे जे बॉटल वापरून वापरून जे खालच्या साईडने वगैरे खराब होते, लाईफ वाढवण्यासाठी आपण ते सपोर्ट रिंग म्हणून त्याचा वापर करतो.
खराब होते त्याची लाईफ, हे आपल्याकडे खुल्लं भेटतं का? हे पुन्हा जॉईन करायचं याला.
हो, भेटून जाईल, भेटून जाईल. हां, तुम्ही नंतर तुमच्याकडे आधी पण अवेलेबल बॉटल अवेलेबल असेल, त्याला सेपरेट रिंग पाहिजे असेल तर ते पण आपल्याकडे उपलब्ध आहे.
चालतं. अच्छा, ओके, बघू शकता. आणि त्यासोबतच हे प्रोडक्ट दिसतं भैया, हे त्याच्या रिलेटेडच आहे का? हे का प्रोडक्टचा यूज काय आहे?
ह्या बॉटल किंवा जार क्लीन करण्यासाठी वगैरे बॉटलमध्ये वगैरे जो पाणी वगैरे, हां, डस्ट वगैरे येणार, पाण्याचे डाग वगैरे जे पडलेले असतील ते या लिक्विडने वगैरे सगळं क्लीन होते.
हम्म, डस्ट वगैरे काही ते चिटकलेलं असतंय. हा, हम्म,
हे बॉटल वगैरे उचलण्यासाठी आता लेडीज वगैरे कस्टमर म्हणजे लेडीज वगैरे त्यांना बॉटल वगैरे उचलण्यासाठी वगैरे थोडं जरा कठीण जातं ते, त्यासाठी एक ते आपण हँडल अवेलेबल करून दिलेलं आहे.
हे घरगुती यूज जर असेल. हा, बरोबर आहे. अच्छा
ते आपल्याला कॅरी करण्यासाठी एकदम इझी जाईल. तुम्ही एकदा उचलून बघू शकता.
अच्छा, हे बघू शकता.
भरलेली बॉटल आपण एकदम इझी उचलू शकतो.
अच्छा,
आपल्याकडे जर दोन हँडल असतील तर आपण एका टायमाला दोन बॉटल हो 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 हा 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 वीस लिटरचं त्याचे वजन होईल होईल.
हे त्यांना ओझं हे त्याला हँडल करू शकतील का? एवढं जे आता दिसतंय प्लास्टिक आहे, मॅनेज होईल याच्यानंतर, कॅपॅसिटी आहे उचलायची.
हो, वीस लिटरची कॅपॅसिटी आहे बॉटलची, तेवढं वजन ते कॅरी करणार
अच्छा, कॅरी करण्यासाठी हे झार किती लिटरचा आहे?
वीस लिटर.
वीस लिटरचा झारचा. आणि आपल्याला समोर इथं हँडल पण आहे आणि खाली तोटी दिलेली आहे पाण्याची. ह्याची काय प्राइस भैया? दोनशे अडीचशे रुपये.
नाही नाही, होल मार्केटमध्ये तसं एकशे ऐंशी दोनशे रुपये प्राईस आहे त्याची. आपल्याकडे होलसेलमध्ये त्याच्या तुम्हाला एकशे तीस, दीडशे, एकशे चाळीस रुपये अशा व्हरायटीमध्ये भेटून जाईल तुम्हाला.
अच्छा, त्या रेंजमध्ये मिळून जाईल. चालते. आणि त्यासोबतच हे झार तुम्ही कधी बाहेर वगैरे जात असाल टूरला वगैरे तर हे छोटंसं झार तुम्ही कॅरी करू शकता. तर हे आपण आता पाहिलं, आपण इलेक्ट्रिक पंप आहे. हे झार उचलायची गरज नाही आणि त्या हंडीमध्ये टाकायची गरज नाही. हे जार जसं जसं स्टँडिंगमध्ये ठेवा आणि हे फक्त इलेक्ट्रिक दाबल्यानंतर हे असं सुरुवात होईल आणि हे बटन तुम्ही अजून एकदा दाबल्यानंतर हे बंद होईल. बघा, बघू शकता हे पंपिंगचं ऑप्शन पण आपल्याकडे आहे. झार उचलून टँकी हंडीमध्ये टाकायची गरज नाही. हे पण एक पर्याय आहे आपल्याकडे, मस्तपैकी पाहू शकता. ह्याची काय प्राइस आहे भैया? हे थोडं आपल्याला रेंजमध्येच का आपल्या होलसेल रेटमध्ये मिळून जाईल.
होलसेलमध्ये भेटून जाईल हे आपण गोष्टी आपल्याला.
चालतं भैया. तर त्यासोबतच आपण बघू शकता हे बंडल दिसतात आपल्याला. हे कशाचे बंडल आहेत भैया?
हे वॉटर प्लांट जे असतात ॲक्वाचे, त्या प्लांट हां त्यांच्यासाठी हे वापर होतो त्याचा.
वॉटर प्लांट चालवणारे. हा,
फिल्टर, पाणी वगैरे फिल्टर करण्यासाठी ह्याचा वापर होतो. हे फिल्टर असतात,
हे हे फिल्टर होण्यासाठी ह्याचा यूज असतो.
ह्याचा यूज असतो. जे पाचशे लिटर वगैरेचे जे प्लांट असतात त्याच्यासाठी हे ह्याचा वापर होतो.
हम्म
आणि हजार लिटर किंवा त्याच्यापेक्षा पुढे दोन हजार लिटर वगैरे असेल तर ह्या मोठ्या साईजच्या ह्याचा फिल्टरचा उपयोग होतो
जास्त. हा हा ते आपले प्लांटवाले आपल्याकडून येऊन घेऊन जाते ते.
होलसेलमध्ये. हो, प्लांटवाले पण आणि बाकी विक्रीला वगैरे जे ठेवतात ते पण आपल्याकडून घेऊन जातात.
अच्छा अच्छा अच्छा, दुकानामध्ये ते पण आपल्याकडं.
हा लिक्विड तुम्हाला हे टेस्टसाठी आहे. पाण्यामध्ये वगैरे फिल्टर केल्यानंतर ज्या गोष्टी आपण निघून जातात हां त्याच्यामध्ये ते घटक वगैरे ॲड करण्यासाठी ह्या लिक्विडचा, केमिकलचा वापर होत असतो.
अच्छा, त्याची जी टेस्ट चेंज होत असते. हा, कोणता हे पण आणि हे पण, हे दोन्ही पण तेच आहेत, दोन्ही पण तेच आहेत भैया.
हा हा दोन्ही पण तेच आहेत, वापर होतो.
टेस्टसाठी याचा यूज होतो या दोन्ही प्रोडक्टचा. बघू शकता ज्यांचे कोणाचे प्लांट असतील, त्यांनी जे प्लांटचा व्यवसाय करत असेल त्यांनी पण इथे एक वेळेस अवश्य भेट द्या. तर मित्रांनो, भविष्यामध्ये इथून तुम्ही झार घेऊन गेलात आणि एक दोन अडीच वर्षाने जर ह्याचं काही खराबी झाली आता, अथवा हे झारचं ढक्कन खराब झालं, तुटी खराब झाली, हँडल खराब झालं, तर हे तर ह्यांच्याकडून जे घेऊन गेलात ते ब्रँडचे तर मिळणारच. आता दहा पंधरा ब्रँड ह्यांच्याकडे स्वतःचे अवेलेबल आहेत, त्याच्यापेक्षा जास्त असू शकतात, त्यांचे तर इथं रिपेअरिंग होणारच आहे. जर ते दुसऱ्या पण ब्रँडचे असतील तर इथं सगळं रिपेअरिंग तुम्हाला इथं मिळणार आहे. तुट्टी असो, हँडल असो, मधलं इंटरनल असो, जे काही कवर असो, काही पण असो, त्याचं मेंटेनन्स, टोटल मेंटेनन्स इथं उपलब्ध आहे. त्यासोबतच आपल्या प्लॅन्टच्या व्यवसायामध्ये जे आहेत प्लांट वॉटर सप्लायच्या, त्यांच्यासाठी हे टी डी एस मीटर पण इथं अवेलेबल आहे, जे की आपल्या पाण्याचे क्वालिटी, बाकी क्षार कसं आहे काही नाही ते कळण्यासाठी इथं आपल्याला हे टी डी एस मीटर पण इथं अवेलेबल आहे.
क्षार वगैरे.
प्लांटवाल्यांसाठी आहे, त्यांनी इथं येऊन नक्की याची चौकशी करू शकता व घेऊ शकता. तर मित्रांनो, आज आपण व्हिजिट दिलेलं जे के ट्रेडर्स, संपूर्ण डिटेल्स आपल्या व्हिडिओच्या मार्फत आपल्यापर्यंत पोहोचवलेले आहे की ह्या जे के ट्रेडर्सच्या शोरूममध्ये होलसेल शोरूममध्ये आपल्याला कोणकोणत्या गोष्टी इथं भेटणार आहेत पाण्याच्या सं संबंधित सगळ्या काही गोष्टी आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवलेल्या आहे. तरी माझी लातूर जिल्ह्यातील तमाम जनतेला किंवा आपले जी बी काही प्रेक्षक आहेत, व्हिडिओ पाहत असतील, त्यांना विनंती आहे, एक वेळेस ह्या दुकानामधील जे जे कोणत्या वस्तू आपल्यासाठी लागणार असतील तर इथं या आणि हक्कानं घेऊन जावा, कारण इथं रेट हा आपल्याला होलसेल रेटमध्ये मिळणार आहे, जी की लातूरच्या बाजारपेठेमध्ये आपल्याला हा रेट मिळणार नाही. इथं आपल्याला बाकीपेक्षा कमीमध्येच इथं सगळ्या गोष्टीचं इथं निवारण होणार आहे. तर एक वेळेस नक्की भेट द्या आणि आपलं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.